नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आपल्या घरामध्ये ज्या mungya येतात, पाली येतात, तर त्या कुठला sanket घेऊन येतात, शुभ sanket, अशुभ sanket, तेच आपण आजच्या भागामध्ये बघूया. आता आपलं जे घर आहे ते फक्त आपलंच नसतं, आपल्या घरामध्ये अनेक जीवजंतू वास करत असतात. जसं की mungya येतात, त्यांना इन्व्हिटेशन द्यायचं काम पडत नाही, कधीही mungya येतात, उंदीर येतो, पालीसुद्धा येतात. तर ह्या कधी पण येतात आणि बऱ्याच वेळा आपल्याला पालींची किळससुद्धा येते. लाल मुंग्यांना बघून आपण घाबरतो कारण त्या चावतात. mungya तर प्रत्येकाच्या घरात असतात. उन्हाळ्यात तर इव्हन तिखटाच्या डब्याला सुद्धा mungya लागतात, इतक्या mungya आपल्या घरामध्ये असतात. काळ्या ज्या mungya असतात, या काळ्या mungya आपल्या घरात असणं, दिसणं हे अत्यंत शुभ मानले गेलेलं आहे, कारण की काळ्या mungya ह्या लक्ष्मीचं प्रतीक असतात. तर काळ्या mungya जर आपल्याला दिसल्या तर शुभ sanket आहे, तुमचं कुठलंही कार्य पूर्ण होणार हा त्यामागचा sanket आहे आणि लक्ष्मी मातेचा आपल्या घरामध्ये वास आहे, तर हा शुभ sanket आहे. आणि त्यातल्या त्यात जर काळ्या मुंग्यांच्या तोंडामध्ये अंडी असतील, पांढऱ्या कलरचे अंडी आपल्याला पा व्हाईट व्हाईट डॉट्स दिसतात बघा एका रांगेत जर त्या चालत असल्या, किंवा काळ्या mungya ज्या असतात ना त्या अशा गो पूर्ण ग्रुपनेच असतात, खूप मोठ्या एरियामध्ये पसरलेल्या असतात. तर त्या व्हाईट व्हाईट डॉट्स दिसतात त्यांच्यामध्ये मध्ये, म्हणजे कारण त्यांच्या तोंडामध्ये पांढरे अंडे असतात. तर हे अंडे जर त्यांच्या तोंडामध्ये असतील तर ते ते अधिक शुभ, अत्यंत शुभ मानले गेलेले आहे. म्हणून अंडे घेऊन चालणाऱ्या mungya ह्या लाल असो की काळ्या असो, त्या खूप शुभतेचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. व तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येणार आहे. ह्या काळ्या mungya ह्या जर उत्तर दिशेने तुमच्या घरी आल्या, म्हणजे उत्तर दिशेने रांग लागली असेल घरामध्ये काळ्या मुंग्यांची, तर तुमची उत्तरोत्तर प्रगती होत जाते असा त्यामागचा sanket आहे. त्याच पश्चिमेकडून जर येत असतील तर प्रवासाचे योग तुम्हाला येणार आहेत. तेच पूर्वेकडून जर काळ्या mungya येत असतील तर खूप सकारात्मकतेचा sanket आहे. पण दक्षिणेकडून जर काळ्या mungya येत असतील तर काहीतरी वाईट घडणार आहे किंवा काहीतरी अशुभ घडणार आहे हा त्यामागचा संदेश आहे. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच गावांमध्ये mungya जिथे दिसतात काळ्या mungya, तर तिथे हळदी कुंकू वाहून त्यांना नमस्कार केला जातो, कारण ते लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. आता ज्या लाल mungya असतात तर त्या लाल mungya ह्या अशुभ असल्याचं प्रतीक आहे. आता लाल मुंग्यांची रांग जर घरामध्ये असेल तर ते थोडंफार अशुभ मानलं जातं. काळ्या mungya शुभ असतात, पण लाल mungya ज्या असतात त्या अशुभतेचं प्रतीक असतात. आणि पण जर का लाल मुंग्यांच्या तोंडात जरी अंडे असतील तर मग तो शुभ sanket आहे. याचाच अर्थ mungya कुठल्याही असो पण त्यांच्या तोंडामध्ये जर अंडे असतील तर ते खूप शुभ मानलं गेलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की सुख समृद्धी ऐश्वर भरभराट तुमच्या घरी येणार हा त्यामागचा संदेश आहे. तसंच लाल mungya जर तुमच्या मिठाला किंवा तुमच्या घरामध्ये काही नमकीन पदार्थ असेल त्याला जर का mungya लागलेल्या असतील लाल mungya, तर तुमच्या पैशांची हानी होणार आहे किंवा खूप जास्त प्रमाणात पैसा खर्च होणार आहे, हा त्यामागचा संदेश असतो. म्हणून लाल mungya ह्या वाईटच. जर तुमच्या तांदूळाला जरी त्या लागल्या असतील तर बऱ्याच ठिकाणी म्हटलं जातं की तो शुभ sanket आहे, पण अनुभवानुसार सांगते की लाल mungya जर तांदूळाला लागल्या तर खूप जास्त प्रमाणात पैसा तुमचा खर्च होणार आहे कुठल्या ना कुठल्या रूपाने, तर हा त्यामागचा sanket असतो. म्हणून लाल mungya ह्या काही ना काही वाईट अशुभ घडणार आहे असा sanket देतात. पण शुभ असो की अशुभ, जर mungya खूप जास्त प्रमाणात असतील, प्रमाणाच्या बाहेर जर त्या घरामध्ये एखाद्या वस्तूला लागलेल्या असतील तर ते अशुभ आहे. आता mungya शुभ असो की वाईट असो, त्या आपल्याला आपल्या घरामध्ये नकोच असतात. त्या बाहेर काढण्यासाठी तुम्ही त्यांना साखर टाका किंवा गूळ, साखर, गूळ, गोड पदार्थ तुम्ही घराबाहेर ठेवा, त्या त्याच्या वासाने घराबाहेर चालल्या जातील. तर आणि पंचमहायज्ञामध्ये सुद्धा हे आपण सांगितलेलं आहे की रोजच्या रोज तुम्ही मुंग्यांना साखर टाकत चला. ही साखर जेव्हा तुम्ही टाकता तेव्हा ती घराच्या बाहेर टाका, जेणेकरून mungya तिथे येतील, घरामध्ये येणार नाही. पंचमहायज्ञानुसार पण सांगितलं जातं की मुंग्यांना साखर टाका, त्याने आपले पितृदोष कमी होतील. म्हणून मुंग्यांना बाहेर काढायचं असेल तर घराबाहेर साखर, गूळ ठेवून तुम्ही त्यांना घराबाहेर काढू शकता. तर हे झालं मुंग्यांच्या बाबतीत. आता कुठलाही जीव असो त्याला बिलकुल मारायचं नाही. मुंगी जरी असेल तरी आपल्या पायाखाली येणार नाही याची काळजी घ्या. आता पालींच्या बाबतीत असं आहे की paal ही सुद्धा लक्ष्मीचं प्रतीक आहे. तुम्हाला माहिती आहे की आपल्या भारतामध्ये मला नक्की सांगता येणार नाही, पण पालीचं सुद्धा मंदिर आहे. तुम्हाला माहीत असेल तर नक्की सांगा, पालीचं सुद्धा मंदिर आहे, मी ऐकलेलं आहे. paal सुद्धा लक्ष्मीचं प्रतीक आहे. ज्यांना paal ही धनत्रयोदशीच्या दिवशी किंवा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ज्यांना ज्यांना paal दिसते, खूप कमी लोकांना त्या दिवशी paal दिसते घरामध्ये, ज्यांना या दिवशी paal दिसते त्यांना त्यांना खूप जास्त धनलाभ होण्याचा हा sanket असतो. कारण या दोनच दिवशी बरेच जण paal शोधतात पण त्यांना paal दिसत नाही, बऱ्याच घरामध्ये असं होतं. पण कारण की paal हे लक्ष्मीचं स्वरूप असतं आणि त्या दोन दिवशी दिसणं paal खूप शुभ असतं. paal जरी किळसवाणी दिसली तरी ती खूप शुभ sanket असतं. आता paal बघा आपल्या घरामध्ये येते, घरातील छोटे छोटे कीटक असतात त्यांना ती खात असते, म्हणजे घर साफ करण्याचंच काम ती करत असते. paal जेव्हा भिंतीवर चालत असते किंवा वरती सिलिंगला जेव्हा ती चालत असते तेव्हा ते खूप शुभ असतं. पण paal जेव्हा फरशीवरून, जमिनीवरून चालत असते घरामध्ये फरशीवरून, तेव्हा ते अशुभ मानलं गेलेलं आहे. त्याचप्रमाणे दोन पाली जर घरामध्ये एकमेकांशी भांडत असतील तर तेव्हा पण ते अशुभ असतं, कारण की घरामध्ये आपलं कलह होणार आहे, भांडणतंटे होणार आहे, कटकटी होणार आहे, हा त्यामागचा संदेश असतो. त्याचप्रमाणे पालीचा चुकचुकण्याचा आवाज येतो बघा, तसा जर आवाज जर पालीचा आला तर तो सुद्धा शुभ sanket असतो घरामध्ये. आणि जेव्हा आपल्या अंगावर पडते तो सुद्धा शुभ sanket असतो. जेव्हा ती आपल्या डोक्यावर पडते तेव्हा लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्यावर आहे हा संकेत असतो. त्याचप्रमाणे महिलांच्या जेव्हा डाव्या खांद्यावर पाल पडते त्या तिच्या सौभाग्यामध्ये वाढ होते असं म्हटलं जातं. आणि जेव्हा ती महिलांच्या उजव्या खांद्यावर पडते तेव्हा काहीतरी अशुभ घडणार आहे, वाईट घडणार आहे असा त्याचा संकेत असतो. त्याचप्रमाणे पुरुषांच्या जेव्हा उजव्या खांद्यावरती पाल पडते तेव्हा त्यांची प्रगती होणार आहे हा त्यामागचा संदेश असतो. त्याचप्रमाणे पुरुषांच्या डाव्या खांद्यावर जर पाल पडली, डाव्या साईडला पाल पडली तर ते अशुभ असतं. पाल जर का पायावर पडली किंवा पायाच्या शेजारी पायथ्याशी पडली आपल्या तर प्रवासाचे योग येतात. अशा भरपूर गोष्टी सांगितलेल्या आहे, आपल्या पिढ्यानुपिढ्या चालत आलेल्या आहे, आपले पूर्वज आपल्याला सांगतात. तर असे shubh ashubh हे संकेत असतात की पण ह्यापैकी काहीही अशुभ जर का घडलं तर निराश होऊन जायचं काम नाही, हा एक संकेत असतो फक्त. ही सेवा जितकी चांगली असेल तितके अशुभ गोष्टी स्वामी आपल्या बाबतीत घडू देत नाही. म्हणून सेवेची साथ जोड द्या, आपल्या बाबतीत काहीही अशुभ होणार नाही. फक्त shubh ashubh संकेत मी तुम्हाला सांगितले, असं होतं, असं बऱ्याच जणांचा अनुभवसुद्धा आहे आणि पिढ्यानुपिढ्या आपण ह्या गोष्टी ऐकत आलेल्या आहोत, म्हणूनच ही माहिती मी तुमच्यापर्यंत सांगत आहे. आणि अशी पाल कितीही जर का लक्ष्मीचं प्रतीक असेल तरी आपल्याला तिची किळस येतेच आणि ती आपल्याला घरामध्ये नको असते. म्हणून पालीला बाहेर काढायचं असेल तर ठिकठिकाणी मोरपीस तुम्ही ठेवा किंवा काळ्या मिरे काळी मिरी, त्यात काळे मिरे असतात ते कुटून आणि कांद्याचा रस करून ते एका स्प्रेमध्ये तुम्ही बॉटलमध्ये टाकलं, स्प्रे केलं तर का त्याच्या वासाने पाल पळून जाते. किंवा अंड्याचे टरफल असतात त्यानेसुद्धा पाल त्या ते जर घरामध्ये ठेवले त्यानेसुद्धा पाल पळून जाते. पाल mungya बा घराबाहेर काढण्याचे उपाय आहेत ते उपाय करा, पण ह्या जीवांना कधीही मारू नका. मारणं हे पाप आहे, कुठल्याही जीवाला मारू नका. तर हाच यामागचा संदेश आहे. तर एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री स्वामी समर्थ.